चंद्रकांत रघुवंशींवर गुन्हा दाखल न केल्यास जिल्हा बंदचा इशारा आदिवासी संघटनांचा इशारा विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटीसिंग रघुवंशी यांनी शहादा येथील एका कार्यक्रमात आदिवासी संघटनांचा तीन पाठ असा जातीवाचक उल्लेख करत सार्वजनिक ठिकाणी आदिवासी समाजाचा अपमान केल्याचा आरोप आदिवासी संघटनांकडून करण्यात आलाय या संदर्भात बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेने शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देऊन अॅट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली या निवेदनावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी सुरेश पवार सोम पावरा छोटू पवार व इतर कार्यकर्ते उपस्थित होते दरम्यान उपविभागीय अधिकाऱ्यांनी संबंधित व्हिडिओची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथील निरीक्षक निलेश देसले यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करूनही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही यामुळे आदिवासी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले संघटनांच्या मते आदिवासींच्या तक्रारी पोलिसांकडून दुर्लक्षित केल्या जात असून स्थानिक पोलीस नेत्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय संघटनांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर लवकरात लवकर रघुवंशींविरुद्ध गुन्हा दाखल न झाल्यास नंदुरबार जिल्हा बंद पुकारण्यात येईल तसेच पुढील काळात रघुवंशी आणि त्यांचे समर्थक शिंदे गट यांना आदिवासी समाजाकडून सामाजिक बहिष्काराचा सामना करावा लागेल चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या त्यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या जाहीर सभेमध्ये संपूर्ण आदिवासी संघटनांना उद्देशून तीन पाठ असा जातीवाचक शब्द प्रयोग करून जातीवाचक शब्द प्रयोग आणि शिवीगाड करून संपूर्ण आदिवासी समाजाला तुच्छ लेखण्याचा आणि अपमानित करण्याचं कृत्य केलेलं आहे त्या भूमाफिया चंद्रकांत रघुवंशीचं आम्ही समस्त आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो या भूमाफियांनी आपल्या बिहारी भाषेमध्ये तीन पाठ शब्द प्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित करण्याचं तुच्छ लेखण्याचं आणि या तीन पाठ या शब्दाचा अर्थ होतो कमकुवत दुबडा जे स्वतःच्या पायावर उभे राहू शकत नाही ज्यांना किंमतच नाही जे ज्यांना तुच्छ लेखलं जातं जे तीन तोंडाचे तीन बापाचे असे वाईट वाईट अर्थ या शिवीगाडचे होतात या चंद्रकांत रघुवंशींनी आम्हाला आदिवासी समाजाला जी शिवीगाड केलेली आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलीस ठाणे शहादा येथे आदिवासी संघटनांनी फिर्याद दिलेली आहे परंतु शहादा पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती ॲस्ट्रोसिटीचा गुन्हा दाखल केला जात नाही म्हणून आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब शहादा यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे या चंद्रकांत रघुवंशींनी आमच्या संघटनांना स्वार्थासाठी बनवलेला संघटना असा शब्द प्रयोग केलाय आणि मैं मेरे लेवल के लोगों से बाद करूंगा असं तो बोलतोय याचाच अर्थ आम्ही आदिवासी लोक त्याच्या लेवलची नाही तर त्याच्या लेवलची लोक कोण आहेत हे आम्हाला शोधावं लागेल आम्ही तर त्याला म्हणतो तर तो, तो जमीन लुटेरा आहे जमीन चोरणारा आहे चोर आहे म्हणून तुझ्यासारखा चोर आम्ही कुठे शोधू आणि त्या चोरांनीच तु तुला पुरावे दाखल करायला पाहिजे का असं तुम्हाला म्हणायचं आहे का तेव्हा चंद्रकांत रघुवंशी यांनी वारंवार आदिवासींच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने धमक्या देण्याचं अपमानित करण्याचं कृत्य केलेलं आहे यांनी यापूर्वीही असं काम केलेलं आहे त्यांना जोडे मारो आंदोलन केल्यानंतर त्यांनी आदिवासी लोकांची माफी मागितल्याचं एक ढोंग केलं होतं परंतु पुन्हा त्यांनी आदिवासी लोकांना अपमानित करण्याचं काम केलेलं आहे म्हणून या चंद्रकांत रघुवंशीला आम्ही कदापि माफ करणार नाही हा आमची लेवल काढतो आम्ही याची जागा याची लेवल दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही या परप्रांतीय लोक या माणसाच्या विरोधामध्ये संपूर्ण आदिवासी समाजाने एकजूट होऊन याला आपल्या या नंदुरबार जिल्ह्यातून याच्या राज्यात आकलून दिलं पाहिजे असं मी जाहीर आवाहन करतो याने आपल्याला तीन पाठ असा शब्द बोललेला आहे याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये याच्या सोबत फिरणाऱ्या लोकांना याच्या पक्षाला आदिवासी समाज पाणीपत केल्याशिवाय राहणार नाही आम्ही याला याची लेवल दाखवल्याशिवाय शिवाय गप्प बसणार नाही चंद्रकांत रघुवंशी चले जाओ चले जाओ चले चले जाओ चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद मुबाद मुद मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद। लाइव महाराष्ट्र न्यूज ब्यूरो नाशिक नंदुरबार